नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाखोरे आपण सर्वांचं दोन हजार पंचवीस जुलैचा हवामान अंदाज आणि कृषी सल्ला या सत्रात आपलं सर्वांचं स्वागत करतो. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार आज दिनांक आठ जुलै रोजी मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड ह्या दोन जिल्ह्यामध्ये आपल्याला साधारणतः मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नऊ तारखेला जालना आहे, परभणी, हिंगोली, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर ह्या जिल्ह्यामध्ये आपल्याला साधारणतः हलक्या ते मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता आहे. आणि आठ तारखेलाच जालना असेल, परभणी असेल, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा बीड असेल या ठिकाणीसुद्धा आपल्याला काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. म्हणजेच काय तर आठ नऊ ह्या दोन दिवसामध्येच आपल्या जे पावसाचं स्वरूप आहे वेगवेगळ्या प्रकारचं आहे. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम आहे, काही ठिकाणी एक साधारणतः तुरळक ठिकाणी जे आपण म्हणतो इशारे दिलेले मुसळधार पावसाचे तसे पण आहेत आणि बाकीच्या ठिकाणी साधारणतः हलक्या स्वरूपाचा पाऊस उर्वरित मराठवाड्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला आठ जुलैला अजून एक प्रकारचं वेगळ्या प्रकारचं स्वरूप राहणार आहे वातावरण मराठवाड्यामध्ये. नऊ तारखेला पण थोडं वेगळं राहणार आहे. म्हणजेच काय तर हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. आणि दहा तारखेला जो की आपल्याला साधारणतः हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या दहा तारखेच्या पुढे अकरा बारा तारखेला देखील अशाच प्रकारचं वातावरण आहे. तर ह्या कालावधीमध्ये शेतकरी बंधूंना तापमानामध्ये फार मोठा बदल होणार नाही आणि तफावतसुद्धा जाणवणार नाही. आपला जो विस्तारित अंदाज आहे त्याच्यामध्ये अकरा ते सतरा जुलैचा जो कालावधी आहे याच्यामध्ये पाऊस सरासरी एवढ्या राहण्याची शक्यता आहे आणि तापमानामध्ये दोन्ही तापमान हे सरासरी एवढेच राहण्याची शक्यता आहे. आता आपण पाहतोय की सध्याचं जे बाष्पोत्सर्जनाचा वेग आहे तो आपल्याला इस्रोकडून जो डाटा मिळतो त्याच्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की काही ठिकाणी बाष्पोत्सर्जनाचा वेग वाढलेला आहे. शेतकरी बांधवांना विशेष आपली एक विनंती आहे की आता आपण ह्या वर्षीचा जो मान्सून आहे हा दरवर्षीच्या मान्सूनसारखा नसून बऱ्याच ठिकाणी अजून आपल्याला पेरणीयोग्य पाऊस झालेला नाही. त्यामुळे आपण वारंवार विनंती करतो की ज्या ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस झाला नाही, जसे की पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर, तर त्या ठिकाणी आपण पेरणी करू करावी झालेल्या ठिकाणी, आणि जिथं झालेलं नाही तिथं आपण पेरणीसाठी आपण थांबायला अवकाश आहे अजून. कारण आपले जे मुख्य पीक आहेत कापूस, सोयाबीन आणि तूर याची आपल्याला लागवड साधारण पंधरा जुलैपर्यंत करता येते.
विशेष करून मूग, उडीद, भुईमुग आणि खरीप ज्वारी सोडून त्याच्यामुळं आपल्याला अजून एक कालावधी आहे आठ आठ दहा दिवसाचा, साधारणतः आठ दिवसाचाच कालावधी, त्यामुळे आपण विशेष काही आपण काळजी करू नये. येणाऱ्या कालावधीमध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे बऱ्याच ठिकाणी. आता हे झालं पावसासंदर्भात, परंतु आपले जे पीक ज्याची ऑलरेडी कापसाची लागवड झाली आहे त्याच्यामध्ये विशेष करून आपल्याला एक काळजी घ्यायची आहे सध्याच्या याच्यामध्ये की जिथे तूट असेल ती तूट भरून घ्यायची, विरळणी करण्याची, विरळणी करून घ्यायची, हे दोन्ही कामं उरकून घ्यायचे. कारण मध्यंतरी आपल्याला थोडा हा चांगला पाऊस झाला आहे, चांगला वापसा पण आहे, त्याच्यामुळे हे कामाला आपण गती द्यायची आणि आंतरमशागतीची कामं देखील उरकून घ्यायचे. काही भागामध्ये आपल्याला निश्चितप्रमाणे आता सर्वच पिकामध्ये शंखे गुगलगायच्या व्यवस्थापनासाठी पण भर द्यावा लागणार आहे. त्यासाठी आपल्याला मेट्राहॅलरी दोन किलो प्रति एकर या प्रमाणात शेतात पसरून द्यायचं आहे आणि रसशोषण करणाऱ्या किडीचं देखील आपल्याला प्रादुर्भाव पाहायला मिळते कापसामध्ये. मग त्याच्यासाठी आपल्याला पाच टक्के निर्मूळ अर्काची आपल्याला फवारणी घ्यायची आहे दहा लिटर पाण्यामध्ये. हे केव्हा करायचे फवारणीचे कामं? ज्यावेळेस पाऊस नसताना, उघडीप असताना करायचे. आणि जिथं आपल्याला पाऊस लाव कापूस लागून ज्या भागामध्ये एक महिन्याचा कालावधी झाला जवळपास, तर तिथं आपल्याला त्या कोरडवाहू कापसामध्ये साधारणतः छत्तीस किलो नत्र प्रति हेक्टरी आणि बागायतीमध्ये आपण साठ किलो नत्र प्रति हेक्टरी देतो. वरमात वरखताची मात्रा द्यायला मात्र हरकत नाही. आता पेरणी केलेल्या तूर पिकात आंतरमशागतीचे कामं करून घ्यायचे, त्याला आपण साधारणतः तणविरहित ठेवायचं, हे सुद्धा काळजी घ्यायची तुरीमध्ये सुद्धा देखील. ऊसामध्ये काय झालं शेतकरी बंधूंनो, काही ठिकाणी पांढरी माशीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याच्यासाठी आपल्याला लिकॅनी सी एम लेकॅनी या जैविक बुरशाचा उपयोग करायचा. साधारण चाळीस ग्रॅम दहा लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची. आणि रासायनिक कीटकनाशकामध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉस असेल वीस टक्के किंवा तीस मिली इमिमॅक्टे क्लोराईड असेल सतरा पॉईंट आठ टक्के, तीन मिली किंवा ॲसिफेट पंच्याहत्तर टक्के वीस ग्राम याचा आपल्याला मिसळून एक साधारणतः हे फवारणी करायला काही हरकत नाही दहा लिटर पाण्यामध्ये. परंतु ही फवारणी देखील आपल्याला ऊसाने ज्यावेळेस आपल्या पावसाने ज्यावेळेस आपलं उघडीप दिली त्यावेळेसच करायचे. अशाच हवामान अंदाज आणि कृषी सल्ला आणि विद्यापीठातील वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी V N M K Parbhani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी देवोभव.